अभिजित आबा पाटील, अभयदादा जगताप, देशमुख साहेब, सन्मान्य व्यासपीठ, माझ्यासंग उपस्थित अस माझ्यासोबत आलेले सर्व करमाळ्यातील शेकडो गाड्यामध्ये हजारो कार्यकर्ते, शिंदेसाहेब, खऱ्या अर्थानं उमेदवार कसा असावा की गेले चार महिने माढा मतदारसंघामध्ये त्यांची पायाला भिंगरी लावून ते फिरत आहेत. एक सामान्यातील सामान्य असणाऱ्या कार्यकर्त्यांना ते विचारत आहे त्याची अडचण काय. आज करमाळा तालुक्यामधून त्यांच्या मोबाईलमध्ये हजारो नावानिशी मोबाईल नंबर सेव्ह आहेत अभयदादांचे, की इकडच्यापेक्षा तिकडं अभयदादांची जास्त ओळख झालेली आहे शिंदेसाहेब. म्हणून निष्ठेला फळ म्हणून अभयदादासारखे एक सामान्य नेतृत्वाला तुम्ही संधी द्यावी एवढीच विनंती करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. म्हणून तुम्ही येणाऱ्या लोकसभेला अभयदादासारख्या सामान्य तर नेतृत्वाला तुम्ही उमेदवारी देऊन न्याय देताल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.